मम्मी, काय आलं टेन्शन मध्ये काय?
पैसे नाही आहेत.
का?
राखी आणायला पैसे नाही आहेत. माझ्या भावाला काहीतरी गिफ्ट घ्यायला लागेल ना.
हा.
मग मग पैसे कुठे आहेत?
पप्पा को माग मग पैसे.
मग त्यांच्याकडूनच आता मागणार आहे.
आता?
आता नाही, येईन तेव्हा घेईन मी त्याच्याकडून पैसे.
ठीक आहे.
हम्म.
ए मम्मी, पप्पा आले, पप्पा को पैसे माग.
हो ओ, इकडे या लवकर.
काय झालं? काय काम आहे?
इकडे तर या, काम आहे माझं.
हा, बोला, काय काम आहे? काय झालं? कशाला बोलावलं?
मला पैसे पाहिजे.
पैसे पाहिजे?
हा, राखी आणायला.
कशाला?
माझ्या भावाला गिफ्ट घ्यायचं आणि राखी आणायची.
रक्षाबंधनला?
मग कधी मग कोणत्या सणाला घ्यायचं?
आणि तुझ्याकडे पैसे नाही?
नाही येत.
तू तर बोलती माझ्याकडे पैसे आहेत, मग तू कामाला तर जाती.
आता नाही जाते, पण नाही आता संपले पैसे.
संपले पैसे, पगार झाले, कुठं गेले पैसे?
संपले बस. मला पैसे द्यायचे की नाही ते तुम्ही सांगा मला.
आज त्या दिवशी काय बोलली? माझ्या पैशाला हात न लावायचा काय नाही.
मी हात नाही मी हात नाही बोलते, मोबाईलला हात लावायचा नाही आणि माझे पैसे काढायचे.
हा, तुमच्या मोबाईल मध्ये तुमचं सिक्रेट आहे, चॅटिंग बिटिंग चालू असते ना, तुमचं पर्सनल असल.
ते ते चाटी बिटीचं ते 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 विचारायची गरजच नाही.
हा, ते तर तुम्हाला आता ते मोबाईल देऊनच आम्ही फसलोय.
हा, मग घेऊन टाका परत,
हा, घेऊन टाका बरोबर.
सवालच नाही. पैसे द्यायचे की नाही तिथपर्यंत जायची गरज नव्हती.
अरे पण मला एक सांग, रक्षाबंधन तुमचं बरोबर, भाऊ तुझा, माझं तर काय नाही.
हम्म, मग मग राखी आणायला पैसे नको. हा हा
तुझ्या भावाला तू जाणार राखी बांधायला,
हम्म.
तर भाऊ तुला देणार ना, आणि तू भावाला गिफ्ट दे.
मग राखीला पैसे नको? राखी आणायला पैसे नको का?
पण तुझ्या तुझ्या भावाला तुला गिफ्ट द्यायचे, तू दे ना, मी का पैसे देऊ? माझं काय त्याच्यात आहे?
गिफ्ट गिफ्ट गिफ्टची गरज नाही.
तुझ्या भावाकडून तुला काहीतरी भेटणार आहे ना.
ते मी भेटत तेव्हा मी देईन, पण पहिलं मला मी ते जे काय विचारलं त्याचं उत्तर दे. पैसे देणार की नाही ते सांगा.
मग ते तुला सांगतोय, रक्षाबंधन तुमचं आहे तर तुम्ही
मला राखीला पैसे घ्यायचे बस. राखी आणायची आहे, माझ्या भावाला मिठाई घ्यायची बस. हा की नाही?
मिठाई आणायला काय तुझ्याकडे मिठाई आणायला पन्नास रुपये पण नाहीत का?
नाही येत, संपले पैसे.
संपले पैसे.
मी बोलते ना, संपले तर संपले.
अरे रक्षाबंधन तुमचं, भावाकडे तू जाणार, तुला तिकडून मस्त तो काय देणार ते, म्हणजे काय देईल ते ते तुला भेटणार, मला काय भेटणार आहे? हा? सण तुमचा आणि खर्च आम्ही करायचा.
मग काय झालं? दिलं तर काय झालं? चल, राखी नाही घ्यायची मला, दुसरंच काहीतरी घ्यायचं.
तर काय झालं?
तुझ्या बहिणीकडे तू जाणार नाही का?
जाणार आहे.
तुला काय बहिणीचं पडलेलं नाही का?
अरे माझ्या बहिणीचं मी बघून घेईन, तुला काय पडले त्याचं?
मग तुझ्या बहिणी, तुझी बहीण तुझ्या भा तिच्या नवऱ्याकडे पैसे मागणार राखीसाठी, तुला जे आता तू गिफ्ट घेऊन जाणार तिला.
मी तर जाणार आहे, माझी बहीण आहे तर मी देणारच ना.
हा मग तू जाणार ना, मग मी त्याच्यामुळेच तेच बोलते ना मग मी पण.
भाऊ तर बहिणीला गिफ्ट देणारच ना.
मग नवरा देणार ना तिला पैसे तुला.
कोणाचा
बरोबर.
कोणाचा नवरा? बहिणीचा.
हा
हा हा
बहिणीचा नवरा पैसे देणार तेव्हा हा मग ती राख्या वगैरे काय असेल ते आणेल.
कोणाला? बहिणीला. हा
आणि तू भावाला काय गिफ्ट घ्यायचं असेल तर घे. तू तर तुझ्या बहिणीला साडी घेऊन चाललाच आहे ना का नाही?
ते मी काय द्यायचं ते देईन, मी माझं बघू.
ते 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 मग झालं ना, मग तसंच माझं पण आहे. तुझ्या बहिणीला तुझा ना ते पैसे देणार तेव्हा ती राखी आणणार, तुला राखी बांधणार, मग त्याच्यात पैशाने बांधणार ना. मग मी पण तेच करते, तुझ्याकडूनच पैसे मागते. माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी मागितले, नाही तर गरज नव्हती. मी माझ्या पैशाने आणले असते. आता लक्षात आलं का?
आता आता लक्षात आलं बरोबर. आता सुचलं
हम्म, बरोबर कळ लागली बरोबर.
<laughs> बरोबर, आता लक्षात आलं.
हम्म, राहील राहील ना लक्षात, स्वतःच लगेच बरोबर समज. एवढा वेळ बोललं तेव्हा नाही कळलं. चला.